मा.आमदार रामभाऊ सातपुते यांच्या हस्ते माळशिरस नगरपंचायतीचे नूतन नगरसेवक रावसाहेब देशमुख यांचा सन्मान. माळशिरस नगरपंचायतीमध्ये देशमुख कुटुंबातील रावसाहेब देशमुख यांच्या रूपानं चौथा नगरसेवक दाखल. माळशिरस नगरपंचायतीच्या स्वीकृत नगरसेवक पदाची निवडणूक प्रक्रिया माळशिरस नगरपंचायतीच्या सभागृहात संपन्न झाली. यावेळी स्वीकृत नगरसेवक म्हणून रावसाहेब देशमुख यांचा एकमेव अर्ज भरण्यात आला होता. एकच अर्ज आल्यामुळे रावसाहेब देशमुख भारतीय जनता पार्टीचे पुरस्कृत नगरसेवक यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आली. यावेळी पीठासन अधिकारी म्हणून सांगोला नगर परिषदेचे मुख्याधिकारी गवळी साहेब यांनी काम पाहिले. तसेच या निवडीप्रसंगी माळशिरस नगरपंचायतीचे मुख्याधिकारी सुमित जाधव, नगराध्यक्ष विजय देशमुख, उपनगराध्यक्ष केमकर मॅडम तसेच सर्व नगरसेवक उपस्थित होते. माळशिरस नगरपंचायतीमध्ये अप्पासाहेब देशमुख यांच्या कुटुंबातील सध्या चार नगरसेवक माळशिरस नगरपंचायतमध्ये आहेत. आज श्रीराम निवासस्थानी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी नूतन नगरसेवक रावसाहेब देशमुख यांचा सन्मान करून त्यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माळशिरस नगरपंचायत नगराध्यक्ष अप्पासाहेब देशमुख, बाजीराव काटकर, महादेवराव कावळे, राव पुकळे, ॲडव्होकेट शरद मदने, अमरभाऊ देशमुख, वैभव जानकर, महादेव पवार, गणेश बोराडे, धनाजी देवकर, बाबासाहेब माने, महेश बोराटे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते.